यांनी संकेतस्थळावर दिली पाहिजे पारदर्शकपणे, बरोबर आहे. जे काय तुमचं संकेतस्थळ आहे तिथं दिली पाहिजे की या गावात आम्ही इतकं वाटप केलं, या शेतकऱ्याला इतकं वाटप केलं, परंतु संकेतस्थळावर माहिती नाही. आणि हे सगळं याच पद्धतीनं चालू आहे, कोणी बोलायला तयार नाही. त्याबद्दल पत्रकारांना माझी विनंती आहे की प्रशासन इतकं रसातळाला जात आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजपचं सरकार ज्या गप्पा मारतंय विकासाच्या, त्या काळात इतका प्रचंड मोठा भ्रष्टाचारही करोडोनं वाढ वाढलेला आहे आणि सर्वसामान्य माणसाला कुठलाच मेळ त्याच्यामध्ये लागत नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की हे जे पुरावे आहेत, कलेक्टर म्हणे काय पुरावे, माझं म्हणणं तुम्ही बघा आणि ह्या सगळ्याबद्दल जाब त्यांना कोण विचारणार आहे, बरोबर आहे. आज कलेक्टरनं सात तारखेला मीटिंग घेतली, प्रोसिडिंगही मी दिलंय, परंतु आज तागायत फक्त पंचवीस टक्के विमा पडलेला आहे आणि बाकी अनेक शेतकऱ्यांचे पंचनामे झाले. परंतु आमचं म्हणणं आहे त्यांनी जे प्रोसिडिंग सात तारखेची आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि जे बोगस पीक विमा धारक आहेत, बरोबर आहे, तुम्ही आम्हाला चोर म्हणता तर तुम्ही कशाला खुर्चीत बसलेत? जे चोर आम्ही धडधडीत पुरावे देतोय, करा ना गुन्हे त्यांच्यावर दाखल, बरोबर आहे. पण पीक विमा कंपनीला प्रोटेक्ट करायचं हे जे शासनाचं धोरण आहे, प्रशासन आज या मल्टीनॅशनल कंपन्यांना विकल्यासारखं झालेलं आहे, त्यांचं दलाल म्हणून काम करतायत, शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून ते सत्तेवर खुर्चीवर बसलेले नाहीत असा आमचा ठाम आरोप त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की तुम्ही प्रेस नोटही वाचा.
बोल बोल.
हा बोल.
त्या दिवशी जेव्हा आम्ही कलेक्टरांकडे गेलो होतो, कलेक्टर साहेबांनी आपल्याला काय म्हटलेलं होतं की त्यांनी, ते अध्यक्ष आहेत जिल्ह्याचे, कलेक्टर हे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुकाणू समितीचे, ते आम्हाला म्हणाले की तुम्ही अपीलमध्ये, तुम्हाला जर पटत नाही माझं तर तुम्ही पण अपीलमध्ये जा आणि पीक विमा कंपनीला पटत नसेल तर तुम्ही त्यांनी पण अपीलमध्ये जावं.
सुकाणू समिती.
म्हणजे धडधडीत त्यांनी जबाबदारी टाळून दिलेली आहे. दुसरी गोष्ट त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी ते आरोप केले शेतकऱ्यांवर की झुंडशाही करतात, परत बोगस शेतकऱ्यांची आत्महत्या आहे. आमचं म्हणणं आहे शेतकरी कुठे दहा हजारासाठी आत्महत्या करतो का? पण त्या कलेक्टर साहेबांना हे कळलं नाही की दहा हजारासाठी जर शेतकरी आत्महत्या करत असेल तर तो किती बिकट परिस्थितीमध्ये आहे. आम्ही त्यांना आमचं त्यांना म्हणणं आहे कलेक्टर साहेबांना की तुम्ही कशाला पाठराखण करताय, तुम्हाला जर झुंडशाहीमध्ये लोक आढळले तर तुम्ही गुन्हा दाखल का नाही केला? तुम्हाला पुरावे आहेत ना, मग तुम्ही तसं बोला ना, पुरावे देऊन आम्ही जेव्हा बोलतोय. आणि आम्हाला आता आम्ही हे जे सगळे आम्ही प्रत्येक पत्रकारांना किंवा कलेक्टरसाठी आम्ही जमा केलंय, आम्ही कलेक्टर परभणीचा निषेध करतोय सगळ्या शेतकरी समुदायाच्या वतीने, सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने, कारण तुम्ही अपमान केला, तुम्ही काही उपकार केले नाहीयेत, तुम्ही लोकांचे पैसे आहेत. ते जे म्हणाले की मी शेतकऱ्यांना बसत नाही पात्रता तरी मी त्यांना आत्महत्याचा निधी देतोय, ही अतिशय चूक आहे. प्रशासनाने या बाबतीत बोलायला नाही पाहिजे.
दुसरा एकच मुद्दा ऍड करते की एका बाजूला शेतकऱ्याच्या कुठल्याही पिकाला हमीभाव नाही, बरोबर आहे ना?
आणि हां
सोयाबीनला ना कापसाला ना तुरीला, बरोबर आहे. हमी भावाच्या गप्पा सगळ्या मारल्या, कुठेही हमी भाव नाही. आणि दुसऱ्या बाजूला आमचं म्हणणं आहे की त्यांनी हे शेतकऱ्यांबद्दल, आणि दुसरी गोष्ट आमचं याच्याबद्दलही आम्ही पत्रकार परिषद घेतोय की शेतकरी संघर्ष समिती आणि किसान सभा राज्यभर आंदोलन करणार आहेत की एक पीक एक रुपयाचा पीक विमा कायम ठेवा. तिसरी गोष्ट, नऊ मेला त्यांनी जी अधिसूचना काढली, तीन ट्रिगर रद्द केले, बरोबर आहे. म्हणजे आता नैसर्गिक आपत्ती झाली, पूर आला, बरोबर आहे, खंड पडला, तर हे तिन्ही ट्रिगर सरकारनं बंद केलेत आणि फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित फक्त ते विमा देणार आहेत. म्हणजे थोडक्यात विमा शेतकऱ्याचा संपवायचा हा त्यांचा घाट आहे, बरोबर आहे. आणि त्याच्याबद्दल शेतकरी संघर्ष समिती आणि किसान सभा शेतकऱ्यांमध्ये जाऊन सह्यांची मोहीम राबवणार आहे किंवा आम्ही ऑनलाईन देखील प्रचंड मेसेज त्या मुख्यमंत्र्याला, आणि म्हणजे आता अमोल म्हणतो बरोबर आहे, ऑनलाईन काम केलं पाहिजे की तुम्ही म्हणजे आमचेच पैसे हमी भाव दिला नाही, सगळ्या हा भ्रष्टाचार केला आणि आम्हालाच तुम्ही दोषी ठरवत असाल आणि शेतकऱ्यांवर त्याचा खापर फोडून ही पीक विमा योजना संपायचा जो डाव आहे त्याच्या संदर्भात शेतकरी संघर्ष समिती आणि किसान सभा राज्यभर आंदोलन करेल. हा एक मुद्दा मला आवर्जून सांगायचा आहे.
आणि सगळ्या पत्रकार बंधूंनी अजून एक मुद्दा मी याच्यात दाबते की कदाचित तुमच्या वाचण्यात ती बातमी आली असेल की सरकारचा असा आता निर्णय असा ठरतो आहे की जेवढा ग्रामीण बँक आहे, एक राज्य एक ग्रामीण बँक, तुमच्या वाचनात कदाचित आलं की नाही माहिती नाही, नसेल तर मी तुम्हाला पाठवू शकते. एक राज्य एक ग्रामीण बँक ठेवायचं आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातल्या या बँका बंद करणार आहे आणि ग्रामीण बँकेने त्यांची गुंतवणूक ही.